दिवस सुरू झाल्यावर पहिला कॉल किंवा पहिला मेसेज याच व्यक्तीला करावा वाटतो, अशी व्यक्ती कोण आहे?
कोणीच कोणालाच मी करत नाही. आई वडील माझे जे देवच आहेत माझ्यासाठी.
हं.
हिरवा रंग खूप आवडतो, खूप.
हं.
म्हणजे असं मला ती पानं फुलं दिसली की मी फार खुश असतो.
हं. आवडती अभिनेत्री?
अभिनेत्री नूतन,
हां. नूतन. आवडता अभिनेता?
मोतीलाल आणि बलराज सहानी. मला अजून सुद्धा भोवरा गोट्या खेळायला आवडतात.
हं.
मी लहान मुलं कुठे खेळत असेल तर मी घुसतो तिथं करतो.
आवडती डिश कोणती?
जे समोर येईल ते. इतकी भूक होती ना आयुष्यामध्ये, त्यामुळे सगळ्यात आवडतं फूल कुठलं असं ज्यावेळी मला कोणी विचारलं तर मी सांगायचो चपाती, कारण त्याच्या इतका सुगंध दुसऱ्या कुठल्याच फुलाला येत नाही, कारण गरिबी इतकी होती.
हं.
त्यामुळे समोर येईल ते आवडती.
बरोबर, बरोबर.
त्या डिशच्या बाबतीत मला आवडतं असं काही नाही, मला सगळं फक्त असेल तर ते तिखट पाहिजे, कारण गरिबी इतकी, त्यामुळे पोटभर खायला मिळायचं नाही.
हं, हं.
त्यामुळे मिरची खायची आणि खूप पाणी प्यायचं, मग पोट भरायचं.
हं.
त्यामुळे कुठलीही गोष्ट जी तिखट असेल ती आवडते.
आवडती व्यक्ती?
आवडती व्यक्ती कुठ नाही, मग सगळेच माझे खूप आहेत. बाबा आमटे माझ्या आयुष्यात आले, कुसुमाग्रज आले, पु ल देशपांडे आले, चिंत्रम खानोलकर आले, आई वडील माझे जे देवच आहेत माझ्यासाठी, मित्र आहेत माझे.
हं. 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 हं.
त्यामुळे एक व्यक्तीवर असं असं काही होत नाही.
आवडती अभिनेत्री?
अभिनेत्री नूतन,
हां. नूतन. आवडता अभिनेता?
मोतीलाल आणि बलराज सहानी.
आवडतं ठिकाण जिथं तुम्हाला खरंच सुंदर शांत वाटतं?
निसर्गाच्या कुठ सानिध्यात कुठेही, मला माझं घर आवडतं खूप, पण मला कुठेही जिथे खूप झाडं आहेत, खूप झाडं आहेत असे, मला हिरवा रंग खूप आवडतो.
हं. हं.
खूप. म्हणजे असं मला ती पानं फुलं दिसली की मी फार खुश असतो.
हं.
मला अजून सुद्धा भोवरा गोट्या खेळायला आवडतात.
हं.
मी लहान मुलं कुठे खेळत असेल तर मी घुसतो तिथं करतो. अजून मी छान खेळतो.
आवडता सिनेमा?
आवडता सिनेमा मला जुना दो बिघा जमीन, म आपला बिमल रॉय यांचे सगळे सिनेमे मला आवडलेले.
हं. हं.
मला दो आखे बारात आवडला होता.
हं.
मुन्नाभाई एम बी बी एस मला हा कमालीचा सिनेमा आहे, किती मल्टी डायमेन्शनल सिनेमा आहे.
बरोबर. हं.
खूप आहेत, म्हणजे असं एक नाही सांगतो.
दिवस सुरू झाल्यावर पहिला कॉल किंवा पहिला मेसेज याच व्यक्तीला करावा वाटतो, अशी व्यक्ती कोण आहे?
कोणीच कोणालाच मी करत नाही. मी पहिलं जिममध्ये जातो, माझं माझं आपलं जेवढं काय मला झेपेल तेवढं ते करतो.
हं. हं.
आल्यानंतर पहिले सकाळी निघताना आई वडिलांना नमस्कार करायचा फोटोला, बाबा आमटे आणि ताई आमट्यांचा फोटो आहे त्यांना नमस्कार करायचा.
हं.
माझे सासरे होते एकनाथ हलदुले आणि आई जयश्री हलदुले, त्यांना नमस्कार करतो आणि देवाला नमस्कार करतो.
हं.
आणि मागताना काय मागायचं, चांगली बुद्धी दे, अजूनही तेच आहे लहानपणासारखंच.
हं.
कुणाचं वाईट चिंतन मनामध्ये येऊ नये आणि सगळ्यांना सुखी ठेव.
बरोबर.
मग झालं, त्या सगळ्यामध्ये आपण येतोच.